मित्रांनो, फक्त 18,72,000 पासून आज तुमच्यासाठी प्लॉटचा प्रोजेक्ट मी घेऊन आलो आहे. पाथर्डी फाट्यासारख्या प्राईम लोकेशनला हा प्रोजेक्ट तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, नाशिकमधले जे रेट आहे ते आभाळाला टेकतायत आणि आता ह्या 2026 मध्ये कुंभमेळा येतोय. कुंभमेळ्यानंतर अजून देखील रेट इथे वाढणार आहे. त्यामुळे सामान्य व्यक्तीला प्लॉट घेणे हे अशक्य होणार आहे. त्यासाठी तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे. या संधीचं सोनं करा. या पूर्ण प्रोजेक्टमध्ये 9 मीटर आणि 24 मीटरचे इंटरनल्स WBM road आपल्याला इथे करून दिलेले आहेत. पूर्ण प्रोजेक्टमध्ये डिमार्केशन, नंबरिंग ते देखील पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. त्यासोबतच या पूर्ण प्रोजेक्टमध्ये ईस्ट, वेस्ट आणि नॉर्थ फेसिंगचे प्लॉट्स आपल्याला बघायला मिळतात. या प्रोजेक्टमध्ये मिनिमम तुम्हाला 72 वारापासून प्लॉट इथे अवेलेबल आहेत. 72 वार म्हणजे 650 स्क्वेअर फीट. 650 स्क्वेअर फीटचा जो प्लॉट आहे त्याचा फ्रंट 11.5 फुटाचा आणि डेप्थ 56 फुटाची आहे. या प्रोजेक्टमध्ये 90 पेक्षा जास्त प्लॉट होते. 15 दिवसात 50% प्लॉट हे सोल्ड आउट झाले आहेत. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 6 महिन्यानंतर प्लॉट तर मिळणारच नाही, पण मिळाला तर हाच 18 लाखाचा प्लॉट तुम्हाला 25 लाखात घ्यावा लागेल. त्यामुळे विचार करा, दिलेल्या नंबरवरती कॉल करा, लवकर व्हिजिटला या. तुमचं स्वप्नातलं प्लॉट बुक करून हक्काचं घर इथे तुम्ही बांधू शकतात. दिलेल्या नंबरवरती कॉल करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन प्रोजेक्टमध्ये.